उपवासाचे साबुदाणा वडे बनवणार आहे, तेही तेलामध्ये न फुटणारे आणि एकदम कुरकुरीत हे साबुदाणा वडे होतात आणि सोबतच उपवासाची चवदार चटणीही बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये दोन कप साबुदाणा घेतलेले आहे. तर इथे मी हे साबुदाणा सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तर यामध्ये थोडासाही पाण्याचा अंश नसावा. आता यामध्ये एक किंवा दोन उकडलेले बटाटे ग्रेट करून घालूयात. तर इथे मी दोन छोट्या साईजच्या बटाट्यांचा वापर केले आहे. तर इथे हे बटाटे ग्रेट करून घातले आहे. तर आता यामध्ये पाव कप रोस्ट केलेल्या शेंगदाण्यांचा पावडर घालूया, एक चमचा आल्याचं पेस्ट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्हाला चालत असेल तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा यामध्ये किंवा चिमूटभर साखर घालायची आहे. आता हे सर्व इंग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊयात. हाताने अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याचे वड्या बनवून घेऊयात. थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे गोल बॉल बनवून घेऊयात. आता हे हाताने प्रेस करूयात आणि याचे कडाही प्रेस करून कडा एकसारखे करून घ्यायचे आहेत. तर इथे हे मी वडा बनवून घेतलेले आहे. हे वडा असं जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे मीडियम साईजमध्ये हे याचे वड्या बनवून घ्यायचे आहेत. याच प्रोसेसने आपण सर्व वडे बनवून घेऊयात. लिंबा एवढं आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे. याला गोल आकार देऊन हाताने थोडंसं प्रेस करून याचे कडाही प्रेस करून कडा एकसारखे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तेलामध्ये तळून घेऊयात.
तर इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल लो फ्लेमवरती गरम करून घेतले आहे. तर आता यामध्ये एक एक करून आपण हे वडे तेलामध्ये सोडून घेऊया. सर्व वडे तेलामध्ये सोडून झाले की आता गॅसचा फ्लेम हायवरती ठेवूयात. हाय किंवा मीडियम वरती आपल्याला हे गॅस ठेवायचं आहे. तर आता हे वडे दोन्ही बाजूने पलटून पलटून खरपूस होईपर्यंत आपल्याला हे वडे दोन मिनिटे छान असं तळून घ्यायचं आहे. वडे हाय फ्लेमवरती तळत आहे, त्यामुळे हे वडे एखाद्या वेळेस मधून कच्चे राहू शकतात. त्यामुळे चाकूने अशा प्रकारे याला होल करायचं आहे, म्हणजे हे वडे मध्येपर्यंत छान असे तळले जातात. गॅस जर लो फ्लेमवरती ठेवलं तर हे वडे तेलामध्ये फुटतात, त्यामुळे मीडियम किंवा हाय फ्लेम आपल्याला ठेवायचं आहे आणि छान असं खरपूस आपण हे वडे तळून घेऊयात. तर इथे हे वडे छान असं सोनेरी रंग येईपर्यंत मी वडे तळून घेतलेले आहेत. तर आता हे वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे हे वडे बनवून झालेले आहेत. तर वड्यांसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणीही बनवून घेऊया. मिक्सरचा जार घेतले आहे, यामध्ये पाव कप किंवा चार ते पाच चमचे भाजलेले शेंगदाणे घालूयात. दोन ते तीन चमचे यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. कोथिंबीर, पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं, अर्धा चमचा जिरे. आता हे आपण बारीक करून घेऊयात. अर्धा कप पाणी घालून हे छान मिक्सरवरती फिरवून घेतलेले आहे. तर इथे हे चटणीही तयार आहे. तर इथे हे साबुदाणा वडे बनवून झालेले आहेत. हे वडे बाहेरून एकदम छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि मधून एकदम सॉफ्ट आहे. आणि त्यासोबतच खाण्यासाठी चवदार उपवासाची चटणीही मी बनवलेली आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.